संबंधित जरांगे पाटील साहेबाच्या नेतृत्वाखाली, महाराजांच्या अध्यक्षतेखाली जे नारायणगडावर नियोजनासाठी 2 तारखेला जी बैठक झाली, त्या बैठकीला त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना उपस्थित राहण्याचं आव्हान केलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि त्या अनुषंगाने त्यांनी ज्या पद्धतीनं मान सन्मान आणि आम्हाला सेवा करण्याची संधी दिली, त्याचा आम्हाला मनस्वी खूप आनंद आहे. आणि त्या दिवशीपासूनच आम्ही जवळपास 100 गाड्याचं नियोजन करून आज आम्ही केज मतदारसंघातून जवळपास 100 गाड्याचं नियोजन करून मुस्लिम समाज, दलित समाज आणि मायनर OBCच्या लोकांना तिथं मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहोत. आणि त्या ठिकाणी आम्ही सकाळी 9 वाजता निघून 11, 11:30पर्यंत जे आहे तर आम्ही गडावर पोहोचणार आहोत. आणि पूर्ण ताकदीनिशी आम्ही त्या पद्धतीनं लोकांमध्ये जाऊन जनजागृती करून त्या मेळाव्याचं, त्या संमेलनाचं, जातीय म्हणजे सामाजिक संमेलनाचं आम्ही महत्त्व पटवून देणार आहोत. आणि त्यामुळं लोकांचं आदानप्रदान होईल, विचाराचं आदानप्रदान होईल. आणि ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी मुस्लिम समाज, दलित समाज आणि OBC समाजाबद्दल जी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि त्यांच्या संरक्षणाची आणि त्यांच्या आरक्षणाची जिम्मेदारी घेतली, त्या पद्धतीनं त्या लढ्यामध्ये सुद्धा मुस्लिम समाज, दलित समाज आणि 18 पगड जात त्यांच्या बरोबरीला राहावं म्हणून आम्ही आता येणाऱ्या सोमवारपासून आम्ही माझ्या मतदारसंघ केज मतदारसंघापासून मुस्लिम समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत त्यांचे विचार पोचले पाहिजे, त्यांची भावना पोचली पाहिजे आणि त्यांच्या लढाईमध्ये, त्यांच्या सामाजिक चळवळीमध्ये आम्ही खांद्याला खांदा लावून त्यांच्याबरोबर असले पाहिजे म्हणून ती दौरा काढून मी समाज जागृती करणार आहे आणि जास्तीत जास्त संख्येनं सगळ्या लोकांना घेऊन तिथं पोहोचणार आहे.